माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, अतिथी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सर्व ब्युटिफुल आणि ब्रेव महिला, तसेच विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा सलाम. आज आपण सर्वजण इथं जमलो आहोत कशासाठी सर्वांना माहितीच आहे, जागतिक महिला दिनानिमित्त. अहो, जागतिक महिला दिन म्हणजे काय, महिला म्हणजे काय, हा मोठा प्रश्नच असतो. स्त्री म्हणजे काय एखाद्याला विचारलं तर तो म्हणतो, अरे नुसता डोक्याला ताप रे बाबा स्त्री, काय आहे स्त्री, काय भांडण काय आहे, सतत नेहमी भांडणारी, दुसऱ्यांवर आरोप टाकणारी, कुणाला काय कुणाला काय शिव्या देणारी. अहो खरंच असं असतं का? स्त्री अशी असते का? ती कोणासाठी लढते, कुणासाठी झगडते? तुमच्या एखाद्याच्या मुलासाठी, स्वतःच्या मुलासाठी, आईसाठी, तिच्या नातवंडांसाठी अशी असते स्त्री. मी जेव्हा टीवायला होते ना, नाटा कॉलेज नाव ऐकलेलं असेल प्रत्येकाने, भुसावळ, त्या नाटा कॉलेजची मी प्रतिनिधी, मी विद्यार्थिनी त्या कॉलेजची. मला त्या कॉलेजमध्ये मी माझं पूर्ण शिक्षण केलं, अकरावीपासून तर एम ए सेकंडपर्यंत माझं शिक्षण तिथंच झालं. तेव्हा कॉलेजमध्ये एक स्पर्धा ठेवण्यात आली. स्पर्धा होती स्वतःची कविता, म्हणजे स्वतः तयार केलेली कविता, स्वरचित कविता. तिथे आलेले सर्व शाळेचे, तिथं उपस्थित सर्व विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आलेले होते. केनारखेडे, कोटेजा कॉलेज, बोडे महाविद्यालय, एम जे कॉलेज आणि आमच्या कॉलेजमधून मी एक प्रतिनिधी. स्वरचित कविता, माझी एक स्वरचित कविता होती, ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. तिला मला प्रथम पारितोषिक मिळालेलं होतं, ती मी तुमच्यासमोर मांडते. तुम्ही शांत चित्ताने ऐकावे, मला थोडासा वेळ द्यावा अशी मी नम्र विनंती करते. कवितेचे कवितेचे टायटल, एक स्त्री. स्त्री म्हणून जन्माला आली मी, जन्म देणाऱ्या आईलाच नकोशी झाली मी. मुलगा आहे वंशाचा दिवा, तर पण ती का नाही मी? होय, एक मुलगी म्हणून बोलते मी, होय, एक मुलगी म्हणून बोलते मी. अन्याय अत्याचार सहन करते मी, सहनशक्ती संपल्यास माता काली देखील बनते मी. मुलाला आपल्या पाठीवर बांधून इंग्रजांशी संघर्ष करते मी. होय, राणी लक्ष्मीबाई म्हणून बोलते मी, होय, राणी लक्ष्मीबाई म्हणून बोलते मी.
स्त्रियांना शिकवणार होते मी, उद्याचे नव भारत घडवणार होते मी. मुलगा मुलगी असा भेदभाव नष्ट करून स्त्री शिक्षणात संघर्ष करते मी. होय, सावित्रीबाई फुले म्हणून बोलते मी. होय, सावित्रीबाई फुले म्हणून बोलते मी. हुंडा मागतात सासू सासरे दीर आणि ननद सुद्धा, शिव्या घालतात मला आणि माझ्या आई बापाला सुद्धा. पण सहन करते हे सगळं मी. त्यांनी घडवलेल्या संस्कारांवर कुणालाच टीका करू देणार नाही मी. होय, एक नवविवाहिता म्हणून बोलते मी. होय, एक नवविवाहिता म्हणून बोलते मी. उठा, उठा, आता लढण्याची हीच वेळ आहे. ऋषींच्या संस्कृतीला जपण्याची हीच वेळ आहे. तन धन लुटले ते व्यापारी लुटता आहेत. मन स्वर्णवरखी विषगोळी फेकण्याची हीच वेळ आहे. पण हे सर्व लक्षात घेऊन सबका साथ सबका विकास करीन मी. होय, राष्ट्रपती म्हणून बोलते मी. होय, राष्ट्रपती म्हणून बोलते मी. घामाचे पैसे दान पेटीत टाकून भटांची घरे भरत नाही मी. तहानलेल्यांना पाणी, भुकेलेल्यांना अन्न देऊन त्यांच्यातच देव शोधते मी. होय, सिंधुताई सपकाळ म्हणून बोलते मी. होय, सिंधुताई सपकाळ म्हणून बोलते मी. शेतकऱ्यांचे दुःख जाणले मी, त्यांच्यावरच जास्त कविता केल्या मी. काय मातीत राबणाऱ्याला जगाचा पोशिंदा देखील म्हणेल मी. होय, बहिणाबाई म्हणून बोलते मी. होय, बहिणाबाई म्हणून बोलते मी. चार भिंतींच्या आत राहून सुद्धा, चूल आणि मूल सांभाळून सुद्धा, स्वप्नांना माझ्या पंख देऊन भुरकन उडा भुरकन उडून जाईल मी. होय, एक स्त्री म्हणून बोलते मी. होय, एक स्त्री म्हणून बोलते मी. अशी ही माझी कविता आलेल्या सर्व प्रतिनिधींमधून मला प्रथम पारितोषिक मिळालं होतं. आणि माझं इथं हे संपलेलं आहे. मला इथं बोलवण्यासाठी धन्यवाद सर. मला इतका सन्मान दिला त्याबद्दल सुद्धा सर्वांचे धन्यवाद. मनापासून धन्यवाद सर. Thank you. धन्यवाद.